कोपरखैरणे पोलिसांनी पोलीस ठाणे हद्दीतील बोनकोडे खैरणेगाव कोपरखैरणे या ठिकाणी कोंबिंग ऑपरेशन करत विविध प्रकारे कारवाई केली आहे. यामध्ये एकोणीस पोलीस अधिकारी व पंच्याहत्तर अंमलदारांचा समावेश होता. मोटर वाहन कायद्यापासून एन डी पी एस सारख्या कारवाया यामध्ये करण्यात आल्या आहेत. कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीत शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध मोहीम राबवून गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येते. काल रात्री बोनकोडे खैरणे गाव या ठिकाणी कोंबिंग ऑपरेशन करण्यात आले. तसेच आपल्या आसपास संशयास्पद अथवा गुन्हेगारी वृत्तीच्या हालचाली आढळून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन कोपरखैराणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी केले आहे.
जय हिंद. आज कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये आदरणीय पोलीस आयुक्त श्री भारंबे सर, सहपोलीस आयुक्त ऐनपुरे साहेब, पोलीस उपायुक्त ढाणे सर यांच्या आदेशान्वये आज कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये कोंबिंग ऑपरेशन आयोजित केलं होतं. या कोंबिंग ऑपरेशनमध्ये आमच्या विभागाचे A C P Shri Budhwant sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज एकोणीस अधिकारी व पंच्याहत्तर अंमलदार असा हा स्टाफ घेऊन आम्ही कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये आज एन डी पी एस कन्झम्पशनच्या पाच cases, N D P S पजेशनच्या दोन केसेस, ओपन बारच्या सात केसेस, वाहतूक अडथळा करणाऱ्या आठ केसेस, जे रस्त्यावर खाद्य विकणाऱ्या गॅस सिलेंडर घेऊन त्याची त्याची एक केसेस, दारूबंदीच्या दोन केसेस, हत्यार बाळगला आर्म ॲक्टखाली एक केस करण्यात आली आहे. तसेच सार्वजनिक ठिकाणी कोटपायाच्या खाली आपण वीस केसेस केले आहेत. तसेच आमची नाकाबंदी ऑपरेशन चालू असून त्यामध्ये आत्तापर्यंत पन्नास वाहनाविरुद्ध आपण कारवाई केली आहे. ह्या मोठ्या कोमिंग ऑपरेशनमध्ये आम्ही अठ्ठावीस समन्स, पाच बेलेबल वॉरंट, एक नॉन बेलेबल वॉरंट अशी बजावणी केली आहे. आम्हाला पाहिजे असलेले चार आरोपी आम्ही तपासले असता ते त्यांच्या राहत्या पत्त्या मिळून नाही आले. रेकॉर्डवरचे जे गुंडा रजिस्टरमध्ये गुंडा आरोपी असतात त्यांची त्यांना चेक केले असता ते चार त्यांच्या घरी मिळून आले. हे रेकॉर्डची हिस्ट्री शीटर असतात, अकरा चेक केले त्यातले चार मिळून आले. तसेच कोपरखैरणे हद्दीतील बार आस्थापना चेक केले असता दोन बारवर दोनशे चौऱ्याण्णव प्रमाणे कारवाई केली आहे. ह्या मोहिमेमध्ये दोन महत्त्वाचे विषय होते. एक, एन डी पी एसच्या ॲक्टच्या अनुषंगाने गुन्हे रजिस्टर करणे, नोंद करणे आणि दुसरा होता बांगलादेशी विरुद्ध एक मोहीम राबवणे. ह्या मोहीममध्ये आमचे ए पी I Kumbhar Saheb, A P I Mhala साहेब यांनी पंधरा बांगलादेशीच्या अनुषंगाने व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावर कागदपत्र आणि त्यांचे आधार कार्ड वगैरे चौकशी चालू आहे. सदर हे ऑपरेशन आमचे संध्याकाळी सात वाजता चालू झाले आणि ते ह्या सर्व लोकांची वैद्यकीय तपासणी करणे आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहोत. एन डी पी एसमध्ये आम्हाला आज दोन ठिकाणी आम्हाला साधारण एक अर्धा किलोच्या दरम्यान आम्हाला गांजा मिळालेला आहे. त्याची मार्केट व्हॅल्यू साधारण चाळीस ते पन्नास हजार त्याची मार्केट व्हॅल्यू आहे. त्यामध्ये आम्ही दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. सदर आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की गांजा पिणारे किंवा गांजा विक्री करणारे कोणी व्यक्ती आपल्याला दिसले तर आपण double eight two eight one one two one one टूवर call करावा. आपलं नाम गोपनीय ठेवले ठेवण्यात येईल, परंतु तिथे सक्षमपणे कारवाई करण्यात येईल. आपल्याला आपला विभाग, आपले कोपरखैरणे हे नक्कीच ड्रगमुक्त करण्यात येईल हे आम्ही आपल्याला आश्वासित करू इच्छितो. धन्यवाद.